संकल्प एकच आहे की जी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विचार होता, म्हणजे सर्व धर्म समभाव, हाच विचार प्रत्येकाने त्याचं मनन केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात ते आचरणात आणलं पाहिजे. तरच या देशाची अखंडता, तरच हा देश जी संपूर्ण जगभरातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून आपण ज्याचा उल्लेख करतो, आपला हा भारत देश, याला अखंड ठेवायचं असेल तर आपल्याला फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा जे विचार आहेत तो विचारच या देशाला अखंड ठेवू शकतो. मनापासून मी महाराष्ट्रातल्या, देशातल्या आणि सगळ्यांनाच गुढीपाडव्याच्या मनापासून आमच्या संपूर्ण राजघराण्याच्या वतीने सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की जास्तीत जास्त प्रत्येकाच्या मनातले जे काय मनोकामना आहेत, प्रत्येकाच्या मनातले आयुष्यातले जे स्वप्न पाहिलेत ते लवकरात लवकर ते साकार व्हावेत, एवढंच या प्रसंगी सांगू.
महाराज साहेब, कालचा मेळावा झालेला आहे. खूप समोरच्यांना या सगळ्या मेळाव्याची परिस्थिती पाहून उमेदवार चेंज होऊ शकतो का असं वाटतंय का तुम्हाला? कारण काल शशिकांत शिंदेचं नाव पुढं आलं.
एक लक्षात घ्या, एकतर आता आज पाडवाचा आहे दिवस आहे आणि लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे इलेक्शनला सामोरे जाण्याचा. केवळ उदयनराजे यांनी एकट्यांनाच काय म्हणजे अधिकार नाही आहे. लोकशाही आम्ही मान्य केले, लोकशाहीमध्ये जो कार्यरत असतो त्याच्याच पाठीशी लोकं उभी राहतात. त्यामुळं कोण बदलणार, काय बदलणार, कोण उमेदवार असणार याच्याकडं माझं फारसं लक्ष नाही. ज्याला कोणाला कारण की एक लक्षात घ्या की प्रत्येकाच्या मनात महत्त्वाकांक्षा असतात आणि का नसावे वाटतं. पण हे करत असताना मी भविष्य काय सांगू शकत नाही किंवा आपण भविष्य मी बघितलं नाही. पण एखाद्याला आपण जेव्हा हे करत असतो म्हणजे एखाद्याचं नावं ठेवणं सोपं असतं की हा तसा आहे, तो तसा आहे. वास्तविकरित्या मागं वळून मागचे एक 15 वर्ष 20 वर्षाचा कालावधी, आज शेवटी सगळे जे इच्छुक आहेत त्यांचं काय 50च्या वरच तर आहेतच. एक 20 वर्षाच्या कालावधीमध्ये कोण कसं वागलं आणि कोणाच्या हातून किती लोकांची सेवा झाली, कोणाच्या हातून किती लोकांचं नुकसान झालं हे सुद्धा लोकांनी, खास करून लोकशाहीतले जे तुम्ही सर्व जे राजे आहात, तुम्ही तपासून घेतलं पाहिजे. मी तर उघड बोलत असतो की माझ्या संपूर्ण आजपर्यंतच्या सामाजिक कार्यामध्ये किंवा सामाजिक जीवनात मी राजकारण कधी केलं नाही, पण हित पाहिलं फक्त सर्वसामान्य लोकांचं. अनेक लोकांनी जे काय केलं आहे त्यांचा लोकं त्यांना त्यांचा जाब विचारणार. काल बघत होतो ते कुठले ते मुंबईची काय कमिटी कसली ते मार्केट कमिटी आहे. आता ते माझं तर प्रामाणिक मत आहे की लोकांनी समजा मी जर काय चुकीचं केलं असेल, मी एखादा स्कॅम केला असेल किंवा फ्रॉड केला असेल, तर कायद्याच्यापेक्षा कोण वर नाही आहे. जे जे लोक इच्छुक आहेत त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि मग लोकांच्या समोर आपण गेलं पाहिजे. काही लोकं जसं माझे दोन डोळे आहेत, मी लोकांकडे पाहत असतो, तसे अनेकांचे नजरा माझ्यावरती आहेत. जसं माझ्यावरती आहेत तसं त्यांच्यावर जो कोण इच्छुक असेल त्या लोकांनी आपण आपल्या आयुष्यामध्ये काय केलं आणि काय नाही केलं ह्याचा संपूर्ण लोकांना ते ज्ञात आहे. आणि माझ्या परीने मी तर एवढंच सांगेन, लोकं काय बोलतात माझ्याबद्दल मला माहीत नाही, पण कधीच आहे माझ्या आयुष्याच्या या आजपर्यंतच्या जीवनात आणि भविष्यकाळात देखील लोकांचं हित जपत आलो. कधीही अशा माझ्या हातून किंवा माझ्या कृत्यातनं असं कधीच असं झालं नाही की कुठल्याही प्रकारचं लोकांचं माझ्या हातून नुकसान झालं. आणि जे लोकांचं काय केलं असेल ते त्याला त्याला माहीत आहे. RTI, right to information जे आहे तो ॲक्ट, त्याच्या अंतर्गत तुम्ही माहिती काढा, सगळं तुम्हाला स्पष्ट होईल. मला कोणाला नाव ठेवायचे नाहीत, पण कोणी पण असू दे, हे सगळ्यांना लागू होतं. आणि त्या अनुषंगाने शेवटी लोकं आहेत. काल माझे मित्र पालकमंत्री शंभूराज देसाई म्हणाले की हे म्हणजे मी आणि शिवेंद्रराजे हे भाऊ काय ठरवणार नाही. आम्ही काय ठरवणार म्हटलं, जनता आहे, लोकशाहीतले ते राजे आहेत. शेवटी ते जे आम्हाला लागू होते ते संपूर्ण देशात, महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सगळ्यांना लागू होतं. म्हटलं लोकं ठरवतील, लोकं तुम्ही ठरवतात आम्हाला करायचं का नाही करायचं.
महाराजसाहेब, काल मेळाव्यामध्ये तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मनोमिलनाचे संकेत दिले, मनोमिलन झाले, इथून पुढे मनोमिलन कायम राहील सर्वत्र असं सांगितलं.
हो हो.
मात्र याच्यानंतर महाराजांनी बेरजेचं राजकारण केलंय अशी एक चर्चा आहे आणि याच्यामुळं विरोधी पक्षामध्ये किंवा विरोधी गोटामध्ये चिंता वाढलेली आहे.
नाही, एक लक्षात घ्या, कसं असतं, मी काल खुलासासुद्धा केला. म्हणजे अनेकांनी विचारलं, सगळ्यांना तेच माहिती पाहिजे होतं की त्यांना खरंच सांगितलं, तुम्हाला जर वाटत असेल की मी इथं केवळ निवडणुका आहेत, म्हणजे आता निवडणुकीला सामोरं जायचं आहे म्हणून मी हा म्हणजे मी तुम्हाला म्हणजे <clears throat> म्हणजे मनोमिलन म्हणण्यापेक्षा पण आमचं दोघांचं काय म्हणणं, मग कोणीतरी एकाने सांगितलं घ्या छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ, मी म्हणलं घेतो. जे मला लागू होते ते तुम्हाला पहिले लागू होते, कारण जसं माझ्याकडं बरोबर जे लोक आहेत त्यांच्याबरोबरचे लोक आहेत. हे म्हणलं स्थानिक स्वराज्य संस्था, मग ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, हा तुम्ही लोकच पद एकच असतं, इच्छुक बरेच असतात. त्यामुळे ह्या पुढं माझं तर प्रामाणिक मत आहे, मी शिवेंद्रांशी पण बोललो की जो कोण असेल XYZ जो कोण असेल त्यांनी लोकांचं जो आजपर्यंत ज्यांनी त्याचं सामाजिक कार्य चांगलं आहे अशा लोकांना आपण ते उमेदवारी देण्यात यावी. आणि भविष्यकाळात कुठल्याही प्रकारे या संपूर्ण <clears throat> निवडणुका होताच कामा नये. एक तर लोकांचा निवडणुकीवरचा जो असणारा खर्च तो वाचेल, लोकांचा पैशाची बचत होईल आणि प्रत्येकजण हे टॅक्स पेयर आहेत आणि निवडणुकीत आपल्याला माहीत आहे की पैसे लागतात या म्हणजे प्रक्रिया राबवण्याकरता. आणि जसं मी घेतली ती मला लागू आहे, तसं व्यासपीठावरती जेवढे होते त्यांना सगळ्यांना लागू ती अर्थात ती लागू होणार.
महाराज साहेब, तुम्ही गुढी उभारली, ही या वर्षीची विजयाची गुढी असेल का, काय सांगाल याच्याबद्दल?
गुढीपाडवा एक लक्षात घ्या, 3.5 मुहूर्तातला हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुहूर्त आहे. किती जरी केलं तरी भारतात भारतीय लोकांची जी मानसिकता आहे सगळ्यांचीच, ती रूढी आपल्या वर्षानुवर्ष जे काय रूढी परंपरा चालत आलेल्या आहे ती जपण्याची आहे. निश्चितपणे ही गुढी उभी करत असताना मी मगाशी सांगितलं, माझ्या विजयापेक्षा लोकांचं हित त्यातनं साध्य झालं पाहिजे.
त्यांच्या घरावर.
ह्याकरता ती माझ्या मनातली कल्पना आहे.
महाराज, गेल्या गेल्या तुम्ही साताऱ्यात आला त्या स्वागत समारंभापासून आजपर्यंत जे मेळावे चालले तो धडाका लावला, त्यानंतर आता 15 तारखेला स्वतः शरद पवार येणार आहेत अर्ज भरण्यासाठी म्हणून इथल्या उमेदवाराचा.
ठीक आहे, स्वागत आहे, का नाही? नाही का येऊ नये मला सांगा ना. म्हणजे म्हणजे मला तुमचा प्रश्न कळला नाही.
विरोधकांनी भीती घेतली आहे का तुमच्या या सगळ्या वातावरणाची?
नाही, भीती असं नाही, प्रत्येकाला वाटतं ना की त्या त्या पक्षातलं आपल्या पक्षाची वाढ व्हावी. आता वाढ किती होती मला माहीत नाही. आज बघितलं तर घटच होत चालली आहे. मग ही घट का झाली? एका काळी एवढं प्रभावी असणारा पक्ष आज त्याची ही अवस्था कशामुळे झाली? म्हणजे मी बोलण्यापेक्षा सर्वसामान्य लोकांना तुम्ही जाऊन त्यांच्याकडनं तुम्ही माहिती घ्या ना. लोक कंटाळेत. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा, सहा, सात, आठ कधीतरी. हे लोक काय मूर्ख नाहीत. संपूर्ण समाज हा अत्यंत आणि खास करून अलीकडच्या काळात सोशल मीडिया, त्यानंतर प्रिंट मीडिया, तुमचं इलेक्ट्रॉनिक मीडिया याच्या माध्यमातून घर बसल्या लोकांना संपूर्ण जे काय चाललं आहे, जे डेव्हलपमेंट चाललं आहेत तिथं जगभरात ते कम्पेअर करतात. आणि मग एवढे मोठे स्कॅम जे झाले त्याच्यामुळं आज त्या पक्षाची ही अवस्था झाली आहे ना. आणि फार बोलण्यापेक्षा मला माहीत नाही, पण एकच सांगतो, म्हणजे ईडीची लोकं भीती घेतात. मी तर सांगतो की पहिल्यांदा मागं सुद्धा मी सांगितलं, म्हणलं लोकं म्हणजे ज्या वेळेस आपण एखादी चूक करतो त्यावेळेस समाजकारणात राहायचा आपल्याला अधिकार नाही. आणि तीच अवस्था त्या अवस्थेमुळं जे वेग बाकीच्या पक्षांची झाली त्याचं कारणच ते.
महाराज शेवटचा प्रश्न, मिसळ खायला कधी जाणार आहात?
सगळ्यांना घेऊन, सगळ्यांना घेऊन.
कुणाकुणाला निमंत्रण देणार?
सांगेल ना.
आम्ही असतो.
तुम्ही तर पहिले असले पाहिजे.
महाराज साहेब, शक्ती प्रदर्शन तुमच्यासारखं सेम होणार आहे असं समजते महाविकास.
चांगलं आहे ना, मोठं करावं त्यांनी, फार मोठं करावं, लोकं तर जमली पाहिजे ना.
Yes, thank you.
Okay, thank you.